shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सोमवारी वर्षातील पहिलाच सोमप्रदोष आलेला आहे. आता जानेवारी महिन्याची सांगता होत आहे, तसेच मराठी वर्षातील पौष महिन्याची सांगता देखील होत आहे. जानेवारी महिना संपताना अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. सोमवार हा दिवस महादेवांना समर्पित आहे आणि याच दिवशी प्रदोष आणि मासिक शिवरात्री या दोन्ही महादेवांना समर्पित असलेली व्रते एकाच दिवशी आलेली आहेत. हा एक शुभ योग मानला जातो आणि या शुभ योगाच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा, उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. या दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक देखील मानले जाते. तसेच दिव्याला आयुष्यातील गरिबी दूर करणारा देखील मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी आपण देवाजवळ दिवा हा लावत असतो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावून एखादी इच्छा व्यक्त करतो किंवा एखादी सेवा करतो तेव्हा ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. त्यामुळे दिव्याला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करत असतो आणि यानंतरच त्या पूजेला सुरुवात करत असतो. इतकं महत्त्व या दिव्याला दिले जाते. आणि याच दिव्यासंबंधित आपण विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्याला त्या दिवसाचं महत्त्व प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी मातीची पंती घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. एक चांगली पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे तुमच्या घरामध्ये तेल आहे ते तुम्ही घालू शकता, त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. जर हे शक्य नसेल तर तुम्ही त्या दिव्यामध्ये तूप देखील घालू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतरनं हा दिवा घेऊन तुम्हाला जायचा आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडापाशी. बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि या झाडामध्ये या प्रदोषच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जो व्यक्ती मनोभावे तिथे हा दिवा लावून एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीवरती कोणतेही वाईट संकट, दुःख, अडचणी येत नाही. म्हणून तिथे हा दिवा लावून तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान महादेव, माता पार्वती यांचे नामस्मरण करायचे आहेत आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग असते तर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ त्या वृक्षाखालीच तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. जर हा दिवा तुम्ही घरात लावणार असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं सतत वाद होत असतात, मग ते वाद नवरा बायकोंची असेल किंवा मुलं सतत किरकिर करत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, तर तुम्हाला आजच्या दिवशी तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये रुद्राभिषेक करायचा आहे. जर या दिवशी तुम्ही त्या दिशेला रुद्राभिषेक केला तर सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात, कारण ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते. त्यामुळे रुद्राभिषेक सुद्धा त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरत असते.
त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत काहीतरी संकट अडचणी वारंवार येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावायचे आहेत. त्यामध्ये भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र असतात. तर असे एकत्रित चित्र जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला लावायचं आहे. यामुळे घरामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण राहते, मुलांची प्रगती होते, कुटुंबातील सदस्यांचे विचार जे आहेत तर ते नेहमी शुद्ध राहतात, कोणाच्याही मनामध्ये वाईट विचार येत नाही. भगवान शंकरांचा परिवार हा आदर्श परिवार मानला जातो आणि आपला परिवार देखील भगवान शिवशंकरांसारखाच असावा यासाठी आपल्याला असं चित्र जे आहे तर ते आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी भगवान महादेवांना म्हणजे शिवलिंगावरती एक तरी बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र अर्पण केल्यानंतर मनातील इच्छा ही अवश्य व्यक्त करावी. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला आज सोमप्रदोषच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.